संतोष देशमुख यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी सरकारने उचलावी, डॉक्टर ज्योती मेटे. मसाजोग येथील तरुण सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांनी सदनांमध्ये उत्तर देत असताना संबंधित आरोपी विरुद्ध मोक्का लावण्याची केलेली घोषणा तसेच एस I T व न्यायालयीन चौकशीची केलेली घोषणा महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्री या नात्याने त्यांच्या संवेदनशीलतेचे प्रतीक आहे. कुटुंबियांना त्यांनी आर्थिक मदत देखील जाहीर केलेली आहे. याकरिता राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करत शिवसंग्राम अध्यक्ष डॉक्टर ज्योती विनायकराव मेटे यांनी संतोष देशमुख यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी सरकारने उचलावी अशी मागणी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. संतोष देशमुख यांच्या निधनानंतर त्यांनी देशमुख कुटुंबियांचा कर्ता आणि कमविता घरातील व्यक्ती गेलाय. त्यामुळं या कुटुंबाच्या पुढील जीवनात अनेक अडचणी निर्माण होणार आहेत. देशमुख कुटुंब पूर्णपणे संतोष देशमुख यांच्यावर अवलंबून होता. त्यांच्या जाण्याने आता त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न देखील उभा राहिलाय. त्यामुळं संतोष देशमुख यांच्या मुलांचे शैक्षणिक खर्चासाठी तरतुदीकरिता शासनाकडून विशेष बाब म्हणून त्यांचे शैक्षणिक शुल्क अदा करणे तसेच अनुषंगिक खर्च देण्याबाबत विचार करण्यात यावा अशी मागणी सुद्धा यावेळी डॉक्टर ज्योती मेटे यांनी पत्राद्वारे केली आहे.